राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर महापालिकेतर्फे स्वच्छ भारत दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रंकाळा परिसरात सकाळी भव्य महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात तब्बल दोन टन कचरा आणि प्लास्टिकचा उठाव करण्यात आला. विविध शाळांतील विद्यार्थी, एन सी सी कॅडेट्स तसंच स्वयंसेवी संस्थांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. स्वच्छतेचा संदेश देत विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीही काढली. अधिकाऱ्यांसह महापालिकेच्या अनेक विभागांचा या उपक्रमात सहभाग होता. कोल्हापूरमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज स्वच्छ भारत दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सात ते नऊ या वेळेत रंकाळा परिसरात भव्य महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या मोहिमेत तब्बल दोन टन कचरा आणि प्लास्टिकचा उठाव करण्यात आला. या उपक्रमात वृक्षप्रेमी संस्था, अवनी संस्था, अर्थ वॉरियर्स, शाहू सेना, बावडा रेस्क्यू फोर्स तसंच के M C college N C सीचे विद्यार्थी सहभागी झाले. याशिवाय Prabuddha Bharat high school, Maharana Pratap high school, Mahatma Phule Vidyalaya, Yashwantrao Chavan Vidyalaya, Nagojirao Patankar Vidyalaya आणि गुरुदेव विद्यालयातील तब्बल एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी आणि शिक्षकांनी प्रभात फेरी काढत स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त किरणकुमार धनवाडे, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, संजय सरनाईक, स्वाती दुधाने, कृष्णा पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, उपशहर अभियंता महादेव फुलारी यांच्यासह महापालिकेचे अनेक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छतेचा संदेश देणारी ही मोहीम शहरवासियांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.